लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल नाशिक Mumbai महामार्गावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ शिंदे सेनेचे हेमंत गोडसे यांनी आंदोलन करत सरकारला घरचा आहेर देत रस्ता दुरुस्तीसाठी 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला. त्यानंतर आज नाशिकमध्ये विद्यमान खासदार राजाभाऊ वाजे हे देखील आंदोलनाच्या मैदानात उतरलेले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून नाशिककर सततच्या होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहे. सर्वसामान्य नागरिकांबरोबरच व्यावसायिकांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. शहरातील रोज वेगवेगळ्या भागात जवळपास अनेक तासनतास वीज ही गायब होत आहे. दरम्यान या सर्व संदर्भात आता विद्यमान खासदार राजाभाऊ वाजे आंदोलनाच्या मैदानात उतरलेले आहे. 10 दिवसात शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा खासदार राजाभाऊ वाजे यांनी महावितरणास दिलेला आहे. शहरातील महावितरण कंपनीच्या सर्वच कार्यालयांवर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. 10 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलेला असून या 10 दिवसात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.